झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. कळंब दुय्यम निबंधकांनी केली दाखल तक्रार. कार्यालयातच नकाशा व दस्त करून शासनाची फसवणूक केल्याने पाच जणांवर तक्रार दाखल केल्याने पोलीस करत आहेत सखोल चौकशी. घराकडे पाहण्याच्या कारणामुळे नळदुर्ग येथे काठी, कोयते व दगडाने केली मारहाण, तिघा जणांवर केला नळदुर्ग पोलिसांनी गुन्हा दाखल. माळकरंजा तालुका ग्राम तालुका कळंब येथील ग्रामसेवक व अधिकारी पाणीपुरवठाच्या नावाखाली वरिष्ठांची करतात दिशाभूल. विस्तार अधिकारी करम कळंब तालुका यांनी यांच्यामार्फत चौकशी न माळकरंजा तालुका कळंब येथील ग्रामसेवक व अधिकारी पाणीपुरवठ्याच्या नावाखाली करतात वरिष्ठ अधिकारी यांची दिशाभूल. विस्तार अधिकारी कळंब यांच्यामार्फत चौकशीने केला सरळ सरळ ग्रामपंचायत माळकरंजाचा पंचनामा. वरवंटी परिसरात वाघाने स्वा समक्ष दर्शन दिल्यानंतर वन विभागाने लावले वाघाला पकडण्यासाठी पिंजरे, परंतु वाघमामा देतोय हुलकावण्या, वर्षाची मेहनत जाते वाया. जिल्ह्यात ईद ए मिलादून दुनबी जुलूस ग्रामीण भागात निघाला उत्साहात, मिरवणुका शहरी भागात मात्र सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी निघणार मिरवणुका ची तयारी झाली पूर्ण. ओबीसी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एल्गार, केल्या नव्या जी आरच्या अर्थात नियमावलीची केली होळी, धरले आंदोलन. शहरातील बांधकाम विभागाच्या वतीने सुरू असलेले सर्वच कामे व जिल्ह्यातीलही कामे निकृष्ट दर्जाची. उदाहरणार्थ टेंभुर्णी वळपर महामार्ग, तुळजापूर येथील मंदिर समितीची कामे, उस्मानाबाद धाराशिव शहरातील अनेक कामे, जिल्हा परिषद यांच्यामार्फतचीही अनेक कामे, या सर्व कामाकडे जिल्हाधिकारी यांनी निकृष्ट दर्जाच्या कामाकडे लक्ष देण्याची व कारवाई करण्याची जनतेतून होते मागणी. उद्या होणाऱ्या गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन व इतर प्रशासन सर्व सतर्क, जिल्ह्यात लावला चोख पोलीस बंदोबस्त. महाराष्ट्रातील सराईत गुन्हेगार धनाजी पवार वर पोलीस कर्मचारी धनाजी घोळवे यांच्या फिर्यादीवरून परंडा येथे अनेक कलमानुसार केला गुन्हा दाखल.
शहरात बेवारस जनावरे, कुत्रे, गायी, बैल, डुकरे यांच्या चौकात चौकात वावर वाढला. वाहतूकदाराची होते यामुळे परेशानी. यामुळे या अशा बेवारस जनावरांचा बंदोबस्त करण्याची नागरिकातून केली जाते मागणी. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.